भारत आणि पाकिस्तान यांच्यात चाललेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतील नांदगाव पेठ क्षेत्रात एक धक्कादायक घटना घडली आहे. ओडिसातील एका युवकाला पाकिस्तानाहून धमकीचा व्हॉट्सअप कॉल आला, ज्याने स्थानिक पोलीस यंत्रणेला हाय अलर्टवर आणले आहे. या घटनेविषयी माहिती मिळाल्यानंतर नांदगाव पेठ येथील MIDCमध्ये कार्यरत असलेल्या प्रशांत ठाकूर याने पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. त्याला आलेल्या कॉलमध्ये कॉल करणाऱ्याने आपला परिचय पाकिस्तानी सैन्यातील अधिकारी म्हणून दिला आणि दिल्लीत चार ठिकाणी बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली. पोलिसांनी या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन ATS, police आयुक्तालयातील ATC आणि IBच्या अधिकाऱ्यांना तपासात सहभागी केले आहे. सायबर पोलिसांनी कॉलच्या तपासणीसाठी तांत्रिक काम सुरू केले असून सायबर क्राईम विभागाचे प्रमुख नवीनचंद्र रेड्डी यांनी संबंधित अहवाल राज्य गृह मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाकडे पाठवला आहे. अमरावती शहर आणि आसपासच्या परिसरात हाय अलर्ट जारी करण्यात आले असून पोलिसांनी नागरिकांना कोणतीही शंका असल्यास तात्काळ पोलिसांकडे संपर्क साधण्याचे निर्देश दिले आहेत. जनसमर्थन न्यूज, अमरावती.